अंबाजोगाई शहरातील अनेक ठिकाणी नवीन वस्त्या, त्याचबरोबर अनेक वर्षापासून काही जागावर अतिक्रमण करून शेकडो कुटुंब भोगवट्यामध्ये राहत आहेत. अशा कुटुंबांना मालकी हक्कामध्ये घेऊन त्यांच्या मालकीच्या पी टी आर द्याव्यात देण्यात याव्यात अशी मागणी अंबाजोगाई शहराचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी यांनी उपजिल्हाधिकारी यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. सदर केलेल्या निवेदनामध्ये अंबाजोगाई नगर परिषद हद्दीत असणाऱ्या लोकवस्तीमध्ये अतिक्रमणधारकांच्या घराच्या नोंदी भोगवट्यामध्ये आहेत. सदरच्या वस्त्या गेल्या अनेक वर्षापासून अंबाजोगाई शहरात आहेत व त्या ठिकाणी हजारो कुटुंब वास्तव्यात आहे. दोन हजार नऊ साली महाराष्ट्र शासनाने परिपत्रक काढून सदरच्या अतिक्रमणधारकाच्या भोगवट्यामध्ये नोंदी मालकी हक्कात घ्याव्यात असा स्पष्ट उल्लेख केला आहे. याच परिपत्रकाच्या आधारे गेवराई नगर परिषदेने भोगवटाधारकांना मालकी हक्काच्या पी टी आर दिल्या आहेत. त्या पद्धतीने अंबाजोगाई नगर परिषदेमध्ये भोगवटाधारक धारकांना मालकीच्या पी टी आर देण्यात याव्यात अशी मागणी अंबाजोगाई शहराचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी यांच्यासह अनेकांनी केली आहे.
गेल्या अनेक वर्षापासून अंबाजोगाई शहरातील अतिक्रमणधारक असतील किंवा भोगवटाधारक असतील त्यांचा मालकी हक्कामध्ये पी टी आर करून देण्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. मागच्या काळात आपल्या इथं अशोक साबळे मुख्याधिकारी असताना आपण तो प्रयत्न केला होता, पण त्यावेळेस भूमी अभिलेखांनी त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात मोजणीसाठी पैसे भरावे लागतील हे म्हणल्यामुळं त्या ठिकाणी ती थोडीशी खीळ बसली होती. पण आत्ता नुकताच जो दोन दिवसापूर्वी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांचा दौरा होता, त्या दौऱ्यामध्ये गेवराई नगर परिषदेने भोगवटाधारकांना त्या ठिकाणी मालकी रकान्यामध्ये नाव घेऊन अतिक्रमणधारकांना नियमित करून देण्याचं काम केलं. तो जो कार्यक्रम होता तो रीतसर शासनाचा नगरविकास खात्याच्या जी आर प्रमाणे त्या ठिकाणी कशा पद्धतीनं ते जे अतिक्रमणधारक असतील, भोगवटाधारक असतील त्यांना मालकी हक्कामध्ये घेण्याचं काम त्या ठिकाणी गेवराई नगर परिषदेने केलं. त्याच धर्तीवर अंबाजोगाई नगर परिषदेमध्ये सुद्धा जेवढे काही अतिक्रमणधारक असतील, भोगवटाधारक असतील, गोरगरीब लोक आहेत, ते शासकीय योजनेपासून वंचित आहेत, त्यांना लाभ मिळावा म्हणून आज या ठिकाणी आम्ही निवेदन उपजिल्हाधिकाऱ्यांना दिलंय आणि त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर एक कमिटी स्थापन करून या लोकांचा सर्वे करून त्यांना मालकीचे पी टी आर देण्यासाठीचं प्रयत्न करू असं उपजिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. या ठिकाणी मी अंबाजोगाई शहरातील सर्व अतिक्रमणधारक जे आहेत त्यांच्या वतीनं या ठिकाणी आज आम्ही भोगवटाधारकांच्या वतीनं निवेदन देऊन त्यांना मालकी हक्कामध्ये देण्याचं काम लवकरात लवकर आम्ही पूर्ण करू.